नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. प्रशांत कोरटकरला मोठा झटका, कोल्हापूर न्यायालयाने जामीन अर्ज फेटाळला, कोठडीतील मुक्काम वाढला. सतीश भोसले प्रकरणात माझ्या खुनाचा कट, सुरेश धस म्हणाले बिश्नोई समाजाची माणसे राजस्थानवरून विमानाने मुंबईत आणली. अजित पवार उद्या बीड दौऱ्यावर, धनंजय मुंडेही सोबत असणार. पालकमंत्र्याच्या दौऱ्यापूर्वी सुरेश धसांचे खळबळजनक आरोप. संतोष देशमुखांच्या कुटुंबाला लवकरात लवकर न्याय द्यावा, अभिनेते सयाजी शिंदेंनी घेतली देशमुख कुटुंबियांची भेट. आणि वक्फ सुधारणा विधेयक उद्या दुपारी बारा वाजता लोकसभेत सादर होणार, तब्बल आठ तास होणार चर्चा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीडच्या गेवराई तालुक्यातील अर्धमसला गावातील मशिदीमध्ये रमजान ईदच्या पूर्वसंध्येला आणि गुढीपाडव्याच्या दिवशीच समाजकंटकांनी मशिदीच्या आतील भागात जिलेटिनच्या कांड्यांनी स्फोट घडवून आणत दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याच्या उद्देशाने पूर्वनियोजित कट करून धार्मिक भावना दुखावणाऱ्या समाजकंटकांना कठोरात कठोर शासन करण्यात यावे या मागणीसाठी आज दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी सकाळी बीड तालुक्यातील लिंबागणेश येथे सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन गावच्या मुख्य प्रवेशद्वारावर घोषणाबाजी करत काळे झेंडे दाखवत तीव्र निदर्शने करण्यात आली. याचवेळी गेवराई तालुक्यातील पाचेगाव येथील कानिफनाथ मंदिरावर काही लोकांनी हिरवे झेंडे लावून तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. संबंधित प्रकरणात सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी अशी मागण्याचे निवेदन पोलीस अधीक्षक बीड यांच्यामार्फत मुख्यमंत्री, गृहमंत्री यांना देण्यात आले. यावेळी डॉक्टर गणेश ढवळे, लिंबागणेशकर, भीम टायगर ग्रुप जिल्हाध्यक्ष रवींद्र निर्मळ, सरपंच बालासाहेब जाधव, राजेभाऊ गिरे, बाळकृष्ण थोरात, शेख समीर, लेनाजी गायकवाड, शेख ख्वाजा, संतोष भोसले, गणपत तागड, विक्रांत वाणी, ॲडव्होकेट गणेश वाणी आदींचा सहभाग होता. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तोट्याची नाही तर फायद्याची शेती करता यावी यासाठी गांजाची व अफूची शेती करण्याची परवानगी द्यावी अशी विचित्र मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांना एका निवेदनाद्वारे आज दिनांक एक एप्रिल रोजी करण्यात आली. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटना उप युवा जिल्हाध्यक्ष शेख खिजर जैनोद्दीन, जिल्हाध्यक्ष राजू गायके, युवा जिल्हाध्यक्ष दिनकर रिंगणे, तालुका अध्यक्ष विलास खिसाडे आणि जयदेव शिंगणे यांची उपस्थिती होती. तर निवेदन देताना जिल्हाधिकारी यांनी फोटो न काढू दिल्यामुळे त्यांनी नाराजी व्यक्त केली. जिल्ह्यात दररोज अत्यंत धक्कादायक घटना घडत असून दिनांक तीस मार्च रोजी गेवराई तालुक्यातील अर्धमसला गावात मस्जिदीमध्ये जिलेटिनच्या साहाय्याने स्फोट घडवून आणला होता. मात्र गुढीपाडवा आणि रमजान ईद असल्यामुळे तेथील ग्रामस्थांनी सलोखा जोपासत तणावाचे वातावरण शांत केले होते आणि त्या ठिकाणी लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीमध्ये इफ्तार पार्टी देखील करण्यात आली. हे प्रकरण कसेबसे शांत होते ना होते तोच पुन्हा गेवराई तालुक्यातील पाचेगाव येथे काही समाजकंटकांनी जाणीवपूर्वक मध्यरात्री गावातील कानिफनाथ मंदिरात हिरव्या रंगाची चादर अंथरली आणि मंदिरावर असणारे भगवे ध्वज काढून त्या ठिकाणी हिरवे ध्वज लावण्यात आले. सकाळी ग्रामस्थ जेव्हा दर्शनासाठी आले तेव्हा ही गोष्ट त्यांच्या लक्षात येताच गावात एकच खळबळ उडाली. ही गोष्ट पोलीस प्रशासनाला समजल्यानंतर ताबडतोब पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मंदिरावरील हिरवे झेंडे तातडीने काढून घेतले. त्यामुळे तणावपूर्ण झालेले वातावरण शांत झाले. त्याचबरोबर पोलिसांनी शांततेचे आवाहन करत गावकऱ्यांमध्ये सलोखा घडवून आणला.
काही समाजकंटकांनी गाल गालबोट लावण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रशासनाच्या या ठिकाणी उपस्थितीने आणि गावकऱ्यांच्या सर्व सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी सामंजस्याने हा वाद मिटला असे सर्वांच्या वतीने, गावकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी मी जाहीर करतो. यापुढेही कसल्याही प्रकारचा जात वाद होणार नाही, सामाजिक सलोखा या ठिकाणी राखला जाईल. या प्रकारचे सर्व जाती धर्मातील लोकांनी काळजी घ्यावी. उपस्थित सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि नऊ वर्षाच्या हिंदू बांधवांना नऊ वर्षाच्या मराठी नववर्षाच्या शुभ शुभकामना देतो आणि सर्वांना विनंती करतो की यापूर्वी आपण जसं सलोख्याने राहत होतो यानंतरही आपण या सलोख्याने राहू अशा प्रकारची ग्वाही प्रशासनाला या ठिकाणी गावकऱ्यांच्या वतीने देतो.
आमच्या गावातली यात्रा ही सर्व सर्व जाती धर्माचे लोक आम्ही या इथं येत असतो. असं काही वाद नाही आमच्या गावामध्ये. या अफवावर विश्वास कोणी ठेवू नका. आणि नवीन वर्षाच्या आम्ही हिंदू बांधवाला सुद्धा गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आमचा सण आणि पावडा एकाच दिवशी असल्यामुळं आम्ही सगळे गोविंद गोविंदाने नांदू अशी गवाही देतो.
आज या ठिकाणी पाचेगावची दरवर्षीप्रमाणे पारंपरिक उत्सव आहे. आज रमजान ईद पण आहे. सरपंच बोलले, फोन केल्यामुळे मी स्वतः प्रभारी म्हणून या ठिकाणी आलो. ज्या पद्धतीने अफवा होत्या त्या पद्धतीने अशा पद्धतीचं काही इथे नाहीये. आज माझे किंवा मी परिचयाचे आहेत ते इसाकभाई आहेत, तहसीलदार साहेब आहेत, सरपंच आहेत. जे पारंपरिक त्यांच्या पद्धती आहेत त्या पद्धतीप्रमाणे आम्ही या ठिकाणी दोन्हीही गावकरी येऊन एकत्रित परत अजून आम्ही मिटिंग घेऊ, सलोखा ठेवू असं त्यांनी सर्व प्रशासनाला ग्वाही दिलेली आहे, आश्वासित केलेलं आहे. कोणीही अफवावर विश्वास ठेवू नका, प्रशासन योग्य ती कारवाई करेल, विनाकारण कायदा सुव्यवस्था कुणीही बिघडण्याचा प्रयत्न करणार नाही, अशी मी एक प्रभारी म्हणून माझी आपणास एक सूचना आहे.
बीड_जिल्हा आज देखील पुन्हा एका खुनाच्या घटनेने हादरला असून अंबाजोगाईत पोखरी रोडवरील सारडा नगरीजवळ आज सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास दोन अज्ञात हल्लेखोरांनी धारदार शस्त्राने सपासप वार करत राजकुमार साहेबराव करडे वय तीस वर्षे राहणार गवळीपुरा अंबाजोगाई या तरुणावर प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या राजकुमार करडे यांना तातडीने स्वाराती रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र त्यांच्या गळ्यावर, डोक्यावर आणि पाठीवर प्राणघातक वार केल्याने मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला होता. त्यामुळे त्यांचा उपचारादरम्यानच मृत्यू झाला. या हल्ल्यामागील कारण मात्र अद्याप स्पष्ट झालेले नाही. या घटनेमुळे अंबाजोगाई शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बीड येथील सहकार क्षेत्रातील अग्रगण्य व नामांकित तसेच महाराष्ट्रात एकूण शेहेचाळीस शाखा असलेली Shri Chhatrapati Rajarshi Shahu urban cooperative bank या बँकेस दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर सव्वीस कोटी नऊ लाख रुपयांचा भरघोस नफा मिळाला आहे. दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर बँकेच्या एकूण ठेवी एक हजार चारशे चौऱ्याऐंशी कोटी, एकूण कर्ज आठशे सत्तर कोटी, भाग भांडवल बेचाळीस कोटी बासष्ट लाख अठ्ठावीस हजार, बँकेची सभासद संख्या वीस हजार आठशे बावीस तर बँकेचा एकूण व्यवसाय दोन हजार तीनशे चोपन्न लाख एवढा असून बँकेने गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर बँक स्थापना दिनाचे औचित्य साधत ग्राहकांच्या सेवेत व्ह्यू ओनली इंटरनेट बँकिंग सेवा सुरू केली आहे. पहिल्याच दिवशी आठशे पन्नास ग्राहकांनी या सेवेची नोंदणी करून लाभ घेतला. बँकेस मिळालेला भरघोस नफा व ग्रॉस एन पी ए दोन दशांश सत्तेचाळीस टक्के असून नेट एन पी ए शून्य टक्के आहे. बँकेला हा नफा बँकेचे सर्व सभासद, कर्जदार, ठेवीदार, खातेदार, अधिकारी व कर्मचाऱ्यांमुळेच मिळाला असे म्हणत बँकेचे अध्यक्ष इंजिनियर श्री अजय अर्जुनराव पाटील यांनी सर्वांचे आभार मानले. तसेच डिजिटल व्यवहाराचा सर्व ग्राहकांनी लाभ घ्यावा असे आवाहन देखील अध्यक्ष अजय पाटील यांनी केले आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पोलीस कॉलनी परिसर व कॅन्टीन परिसरात वृक्षांची लागवड करून उत्तम संगोपन केल्याबद्दल कॅन्टीन इन्चार्ज पोलीस हवालदार संतोष जायभाये यांचा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व मातृभूमी प्रतिष्ठान बीड यांच्या संयुक्त विद्यमाने गटशिक्षण अधिकारी समंदर खान यांच्या हस्ते शाल, पुष्पगुच्छ, रोपटे व सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी राखीव पोलीस निरीक्षक पांडुरंग दलाई, मातृभूमी प्रतिष्ठानचे अध्यक्ष तथा पोलीस दलाचे योग प्रशिक्षक डॉक्टर संजय तांदळे, शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र खेडकर, गोरक्षनाथ तळेकर, सुमेध जोगदंड आदींची उपस्थिती होती. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.